जय श्रीराम. मी मुरलीधर सखारामजी पतके, भारतीय जनता पक्षातर्फे नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस करिता प्रभाग सहामधून उभा आहे. त्याबद्दल सर्वप्रथम माजी आमदार आदरणीय अरुणभाऊ अडसड व आमदार प्रतापदादा अडसड व नगराध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या सौ अर्चनाताई अडसड रोठे यांना यांची मी आभार मानतो आणि त्यांनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल पुनश्च एकदा मी त्यांचे आभार मानतो. भारतीय जनता पार्टी नेहमीच समाजातील सगळ्यांच्या मदतीसाठी धावून आली. नगराच्या विकासासाठी तत्पर असते. धामणगावाचा विकास जो आज आपल्याला दिसतो तो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळातच झालेला आहे. आणि आज मी माझ्या प्रभागासाठी काही करू इच्छितो किंवा मी जे काही प्रयत्न करणार आहे, म्हणजे विशेषतः नियमित पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा व जी ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सोयी पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की धामणगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने, म्हणजेच नगराध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या सौ अर्चनाताई अडसड रोठे आणि माझ्या प्रभागातून मी स्वतः मुरलीधर सखारामजी पतके, माझ्या सहकारी सीमा बागडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा व दोन डिसेंबरला जनता भारतीय जनता पार्टीला मत देऊन भा धामणगावाच्या विकासासाठी विजयी करा, विजयी करा, ही आपणा सर्वांना विनंती. जय श्रीराम.